महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धम्मासोबत शिक्षण आणि शिक्षणासोबत धम्म आवश्यक आहे. दीपक कदम. श्रामणेर प्रशिक्षण केंद्रापासून अनेक जणांना लाभ होत आहे. अनेक जण व्यसनातून बाहेर येत आहेत. अतिशय चांगली गोष्ट आहे. सुरुवातीपासूनच आम्ही श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या सोबत आहोत. सोबत पालकांनी आपल्या मुलामुलींना धम्मासोबत शिक्षण देणं आवश्यक आहे, तरच त्यांचं भवितव्य घडेल. तसेच शिकलेल्या व्यक्तीलाही धम्माची आवश्यकता आहे, तरच ती व्यक्ती चारित्र्यवान असेल. म्हणजेच धम्मासोबत शिक्षण आणि शिक्षणासोबत धम्म आवश्यक आहे, असं मत आंबेडकरवादी मिशन केंद्राचे प्रमुख दीपक कदम यांनी व्यक्त केलं. ते तालुक्यातील खुरगाव नांदुसा परिसरातील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. यावेळी अखिल भारतीय भिक्खू संघाचे जिल्हा अध्यक्ष तथा धम्मगुरू संघनायक भदंत पय्याबोधी थेरो यासह भिक्खू संघ उपप्राचार्य साहेबराव इंगोले, प्राध्यापक SH Hingole, प्राध्यापक विनायक लोणे, इंजिनियर भारत काणिंदे, विलास वाठोरे, श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रचार मंत्री प्रज्ञाधर ढवळे, देवानंद नरवाडे, आप्पाराव नरवाडे, नागोराव नरवाडे आदींची उपस्थिती होती. भाद्रपद पौर्णिमेनिमित्त तालुक्यातील खुरगाव नांदुसा परिसरातील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात पौर्णिमोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं बोधीपूजा, त्रिरत्न वंदना, आनापान साधना, दान पारमिता कार्यक्रम, बुद्धभीम गीत गायनाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख भदंत पय्याबोधी थेरो आपल्या धम्मदेसनेत म्हणाले की बुद्धानं राजा प्रसेनजितला उपदेश करताना सांगितलं होतं की राज्याबाहेरच्या गोष्टींना अधिक महत्त्व न देता स्वतःच्या मनावर आपला आनंद टिकून ठेवला पाहिजे, आपल्या मनावर अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. असं केलं तर तुझी कीर्ती चिरकाल टिकेल. प्रजानांवर एकुलत्या एक मुलाप्रमाणे प्रेम करा, असा संदेश बुद्धानं राजकर्त्यांना दिला होता. आजच्या राज्यकर्त्यांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी, असं यावेळी ते म्हणाले. धम्मदेसनेनंतर बौद्ध उपासक उपासिकांकडून भिक्खू संघास आर्थिक दान, फलदान, विविध वस्तूंचं दान अशी दान पारमिता संपन्न झाली. भिक्खू संघाचे आशीर्वाद गाथेनं कार्यक्रमाची सांगता झाली. यांच्याकडून मिळाले आर्थिक दान. नांदेड तालुक्यातील खुरगाव नांदुसा परिसरातील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात श्रामणेरांच्या दीक्षाभूमीचं बांधकाम वेगानं सुरू आहे. राज्यभरातून आर्थिक दान होत आहे. मुंबई येथून उषाताई नरवाडे, सप्तगिरी कॉलनी छायाताई सूर्यवंशी यांच्याकडून 10,000, लातूरच्या कल्पना कांबळे, हर्षनगर नांदेड येथील अनिता सोनकांबळे यांच्याकडून प्रत्येकी 10,000, नगरच्या यशोदाताई कांबळे यांनी 5,000 तर सुजाता शेळके, रेखाताई गजभारे यांच्याकडून देखील आर्थिक दान प्राप्त झालं आहे.
दिनांक 19 तारखेला श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे भव्य स्वरूपामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तो कार्यक्रम हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे महाराष्ट्र आणि देशभरामधील 24 तास चालणारे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. हजारो लोकांना या ठिकाणावरून धम्माचा लाभ होत आहे. 1,500 श्रामणेर प्रशिक्षित होऊन आतापर्यंत बाहेर पडलेले आहेत. सध्या श्रामणेर दीक्षाभूमी केंद्राचं 80 बाय 80 3 मजली बांधकाम चालू झालेलं आहे. सर्व उपासक उपासिकांनी या पवित्र कार्यासाठी दानसुद्धा द्यावं आणि एक वेळेस अवश्य या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला आपण भेट द्यावी. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा आमचं एक नम्र निवेदन आहे की या ठिकाणावर हजारो लोकांचे श्रद्धास्थान बनत असलेलं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, व्यवस्थित रस्ता.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Miss an update.